गीता अध्याय 17वा श्लोक 17वा. श्रद्धया परया तप्तं तपस्तत्त्रिविधं नरैः अफलाकांक्षिभिर्युक्तैः सात्विकं परिचक्षते. श्रद्धया श्रवर आघात, परया तप्तन तवर आघात, अनुस्वाराचा अर्धा न, तपस्तत् तपमधल्या पवर आघात, सला त जोडलाय त्या तवर आघात, तपस्तत् त्रिविधन अनुस्वाराचा न, नरैः अफलाकांक्षिभिर्युक्तैः भीवर आघात, युवर आघात, विसर्गाचा अर्धा स म्हणायचा, अफलाकांक्षिभिर्युक्तैः सात्विकम अनुस्वाराचा म सा पूर्ण म्हणायचा, नंतर अर्धा त म्हणायचा, सात्विकम परिचक्षते चवर आघात. श्रद्धया परया तप्तं तपस्तत्त्रिविधं नरैः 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 अफलाकांक्षिभिर्युक्तैः सात्विकं परिचक्षते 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 श्रद्धया परया तप्तं तपस्तत्त्रिविधं नरैः अफलाकांक्षिभिर्युक्तैः सात्विकं परिचक्षते. संधीविग्रह श्रद्धया परया तप्तं तपः तत् त्रिविधं नरैः अफलाकांक्षिभिः युक्तैः सात्विकं परिचक्षते. श्रद्धया म्हणजे श्रद्धेने, परया म्हणजे पराकोटीच्या किंवा श्रेष्ठ अशा, तप्तम म्हणजे तापवलेलं, तपहा म्हणजे तप, तत् म्हणजे ते, त्रिविधम म्हणजे तीन प्रकारचे, हा सामासिक शब्द आहे. त्रयः विधाः यस्य तत्, षष्ठी बहुब्रूही समास होतो. नरैः म्हणजे नराकडून, अफलाकांक्षिभिः म्हणजे फलाची इच्छा न ठेवणाऱ्या पुरुषाकडून, युक्तैः म्हणजे युक्त असणाऱ्या, एकाग्र असणाऱ्या किंवा योगी असणाऱ्या पुरुषाकडून असा अर्थ घ्यायचा. सात्विकम म्हणजे सात्विक, परिचक्षते म्हणजे बोलले गेले आहे किंवा म्हणतात. अन्वय, अफलाकांक्षिभिः युक्तैः नरैः परया श्रद्धया तप्तं तत् त्रिविधं तपः सात्विकं परिचक्षते. फलाची आकांक्षा नसणाऱ्या योगी पुरुषाकडून किंवा युक्त पुरुषाकडून परमश्रद्धेने केले गेलेले ते तीन प्रकारचे म्हणजे कायिक, वाचिक आणि मानसिक तप आहे, त्याला सात्विक असं म्हणतात. सात्विक तप कसं असतं ते भगवंतांनी या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे. 14व्या श्लोकामध्ये शारीरिक तप कसं करायचं असतं ते सांगितलं. 15व्यामध्ये वाङ्मयीन तप किंवा वाणीचं तप कसं असतं ते सांगितलं आणि 16व्या श्लोकामध्ये मनाने करायचं तप किंवा मानसिक तप कसं असतं ते सांगितलं. आता हे तिन्ही प्रकारचं तप जेव्हा कुठल्याही फळाची अपेक्षा न करता केलं जातं तेव्हा ते सात्विक तप म्हटलं जातं. आता हे तिन्ही प्रकारचं तप, कायिक, वाचिक आणि मानसिक, तिन्ही प्रकारचं तप करायचं आहे. पण कसं करायचं आहे तर युक्तैः नरैः, जे काही तप करणार आहोत त्या तपाशी तुम्ही पूर्ण जोडलेले असायला पाहिजेत किंवा तुम्ही पूर्णपणे तिथे एकाग्र असायला पाहिजे. युज धातू आहे तिथे, युक्तमध्ये युज धातू आहे. जेव्हा तुम्ही ते तप करत असता तेव्हा तिथे तुम्ही पूर्ण एकाग्र असायला पाहिजे. उदाहरणार्थ तुम्ही पूजा करता आहे तेव्हा पूजेशिवाय दुसरा विचार येता उपयोगी नाही. पूजा हे शारीरिक तप आहे, कारण प्रत्यक्ष तुम्ही हाताने देवांना फुलं वाहणार आहे, गंध लावणार आहे, दिवा लावणार आहे, तेव्हा पूर्ण तिथे एकाग्र असणं, शरीराने जी जी क्रिया सत्क्रिया करत असू तेव्हा त्या क्रियेशी पूर्ण एकाग्र असणं आणि ते सुद्धा फलाची अपेक्षा न करता एकाग्रपणे उत्कृष्टपणे शरीराकडून होणारं कर्म करणं हे सात्विक तपाचं लक्षण सांगितलं. बरं, आता ही क्रिया एकदा करून थांबायचंय का? कमीत कमी 12 वर्ष आणि जास्तीत जास्त आयुष्यभर.
जे तप करायचं शरीराने करा, वाचेने करा किंवा मनाने करा, जे तप करायचं ते सातत्याने 12 वर्ष तरी करायचं आणि पूर्ण एकाग्र होऊन करायचं. अजून काय सांगितलं? 3 गोष्टी मुख्य सांगितल्या सात्विक तपामधल्या. पहिलं सांगितलं अफलाकांक्षिभिः, म्हणजे फळाची इच्छा न ठेवता करायचं आहे. दुसरं सांगितलं युक्तैः नरैः, पूर्ण एकाग्र होऊन करायचं आहे, जे करतोय त्याच्यावर पूर्ण लक्ष असलं पाहिजे. आणि तिसरं सांगितलं परया श्रद्धया, आपल्याला ह्या कर्मातून उत्तमच फळ मिळणार आहे, आपला विकासच होणार आहे, आपण समृद्धच होणार आहे, अशी पराकोटीची श्रद्धा असली पाहिजे. आणि तेच कर्म सातत्याने कमीत कमी 12 वर्ष करायचं. परया श्रद्धया तप्तम, नुसती श्रद्धा आहे, इच्छा फळाची नाहीये. आपण एकाग्र पण आहोत, पण प्रत्यक्ष कृतीच नाही घडली तर काय उपयोग आहे. त्यामुळे फळाची इच्छा नको, एकाग्रपणे पण करायचं आहे, पराकोटीच्या श्रद्धेने पण करायचं आहे. आता पराकोटीची श्रद्धा म्हणजे काय हे पण आपण बघितलं पाहिजे. एखाद्या गोष्टीबद्दल इतकी निष्ठा असणं की माझे प्राण गेले तरी चालतील, पण ह्या गोष्टीला मी माझ्यापासून दूर करणार नाही. आता गीतेच्या बाबतीत माझं असंच आहे की मला बाकी काही नाही मिळालं तरी चालेल, पण गीता मला सोडायला सांगू नका. ही पराकोटीची श्रद्धा की ह्याच गोष्टीमुळे आपलं भलं होणार आहे, ह्याच गोष्टीमुळे आपला विकास होणार आहे, असं पक्कं धरून ठेवणं, याला पराकोटीची श्रद्धा म्हणायची. विवेकानंद एकदा रेल्वेमधून प्रवास करत होते आणि त्यांचा साधुवेश बघून किंवा संन्यासवेश बघून त्यांच्या शेजारी असलेला माणूस, इतर धर्मीय माणूस होता तो, आणि तो हिंदू धर्माबद्दल खूप वेडवाकडं बोलायला लागला. विवेकानंद शांत होते. प्रथम त्यांनी काहीच प्रतिक्रिया दिली नाही, पण त्या माणसाची बडबड इतकी वाढली की एका वेळेला अशी वेळ आली की विवेकानंदांनी त्याला एकच वाक्य सुनावलं आणि त्याचा आवाज बंद केला. त्या माणसाला विवेकानंदांनी वाक्य असे बोलले की इथून पुढे तू जर आमच्या धर्माबद्दल, आमच्या हिंदू देवतांबद्दल एक जरी वेडावाकडा शब्द काढलास तर तुला उचलून बाहेर फेकून देईन, रेल्वेच्या बाहेर फेकून देईन. हे वाक्य ऐकल्यानंतर आणि विवेकानंदांच्या बोलण्यातली धार बघून, त्यांच्या डोळ्यातली चमक बघून तो समोरचा माणूस एकदम गप्पगार झाला आणि पूर्ण गप्प होऊन तो शांत बसला.
म्हणजे किती पराकोटीची श्रद्धा असायला पाहिजे की माझं काहीही होऊ दे, पण ज्या दैवतावर, ज्या गोष्टीवर माझी निष्ठा आहे त्याच्याबद्दल जर कुणी वेडवाकडं बोलला तर त्याला मी शासन करीन, इतकं आधी धैर्य आपल्या अंगामध्ये असलं पाहिजे. नाही तर आपण काय करतो, दुसरा आपल्या श्रद्धेवर नावं ठेवायला लागला की आपली पण श्रद्धा डळमळीत होते. अशी श्रद्धा उपयोगी नाही. पराकोटीची श्रद्धा असायला पाहिजे. पराकोटीच्या श्रद्धेनी, आता श्रद्धा पण आहे बरं का, पण प्रत्यक्ष कृती होत नसेल तर काय उपयोग. तप करायचं आहे. आपण जे काही श्रद्धेनी करतो आहोत ते सातत्याने 12 वर्ष तरी कमीत कमी केलं पाहिजे. तप करताना, शारीरिक तप करताना शरीराला कष्ट होतात, ते कष्ट सहन करण्याची तयारी असली पाहिजे. वाणीने तप करताना, आता गीता शिकणं हे सुद्धा वाणीचं तप आहे आणि ते म्हणत असताना आपल्या चुका सुधारताना खूप शरीराला आपल्या ताप होतात, वाणीसुद्धा तापली जाते, पण ती तापवायची आहे. जितकं तुम्ही तुमच्या वाणीचे बारकावे शोधत जाल तितकी ती शुद्ध होत जाणार आहे. त्यामुळे वाणीचं तप सुद्धा 12 वर्ष करावं लागतं. आणि मग जेव्हा तुम्ही 12 वर्षानंतर बोलायला सुरुवात कराल तेव्हा तुमच्या बोलण्यामध्ये एक तपाची धार येते आणि त्या धारेमुळे सगळ्यांना तुमची वाणी पटायला लागते. जेव्हा वाणीच्या द्वारे सत्य बोलण्याचं व्रत काही काळ होतं तेव्हा त्या वाणीमध्ये असा जोर येतो की तुम्ही जे बोलाल तसं घडायला लागतं. पण त्यासाठी वाणीचं तप सातत्याने करावं लागतं. आणि मानसिक तप की नेहमी मन प्रसन्न ठेवणं हे सुद्धा तप 12 वर्ष करावं लागतं कमीत कमी बरं का. खरं तर आयुष्यभर ही तिन्ही प्रकारची तप मनुष्याने करायची आहेत, तर त्याच्या जीवनाचा विकास होतो, तो समृद्ध होतो, उन्नत होतो. पण अशा प्रकारे कायिक, वाचिक आणि मानसिक तप जेव्हा फलाची इच्छा न करता एकाग्रपणे किंवा भगवंताशी, परमेश्वराशी एकाग्र होऊन पराकोटीच्या श्रद्धेने कमीत कमी 12 वर्ष तरी केलं जातं, तेव्हा ते तप सात्विक तप म्हणून म्हटलं जातं. जेव्हा तुम्ही किती तप केलं हे मोजणं बंद करता तेव्हा खरं तप पूर्ण होतं असं म्हणायला हरकत नाही. एकदा श्लोक म्हणूया आणि थांबूया. श्रद्धया परया तप्तं तपस्तत्त्रिविधं नरैः अफलाकांक्षिभिर्युक्तैः सात्विकं परिचक्षते. हरि ओम तत्सत.